नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय S D M Marathi live. तर S D M Marathi live प्रस्तुत हवा कुणाची या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता सगळीकडे नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि सगळीकडे सगळे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. त्यांनी अक्षरशः धुरळा उडवलाय. पण या धुरळ्यामध्ये कोपरगावमध्ये कुणाची हवा आहे हेच पाहण्यासाठी मी आज आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये. आज पाहूयात माझ्यासोबत इथे हवा नेमकी कुणाची आहे.
महेश सोमनाथ खैरनार. तुम्ही मग अ, या ठिकाणी कधी बसून राहता या Kopargaon मध्ये?
अं, गेली चाळीस पंचेचाळीस वर्षापासून इथेच आहे, Kopargaonमध्येच आहे.
Kopargaon मध्येच राहताय तुम्ही. अ, काय म्हणाल इकडच्या सध्याच्या परिस्थितीवरती,
कोणत्या संदर्भात?
इकडच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबद्दल?
सामाजिक आणि राजकीय परिस्थिती इथे बघायला गेले, रस्त्याचे प्रचंड हाल आहेत, धुळीचं साम्राज्य आहे, पाण्याच्या समस्या आहेत, विजेची समस्या आहे, वाहतुकीची समस्या आहे.
बरोबर. आणि ह्या समस्या दूर करायच्या असतील तर कोण निवडून आलं पाहिजे तुम्हाला वाटतंय?
ह्या समस्या जर शंभर टक्के दूर करायच्या असेल तर नगराध्यक्षपदी आता सध्या उमेदवार आहेत परागजी संधान, हे शंभर टक्के विकास विकासाचं विजन ठेवूनच त्यांनी नियोजन आखलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण करणार याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
हम्म. का असं वाटतंय तुम्हाला ते काम करतील म्हणून?
कारण त्यांनी प्रचंड जे काही मध्यंतरी कोविडचा काळ गेला, कोविडचा काळ गेला, काही आपत्तीजनक परिस्थिती झाली, त्या त्या परिस्थितीमध्ये ती परिस्थिती त्यांनी इतकी व्यवस्थित हाताळली.
हा. हम्म.
कोविडच्या काळामध्ये प्रत्येक गरजूंना दवाखान्यापर्यंत नेणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी केल्या. इतर सामाजिक कार्य त्यांचे भरपूर आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के योग्य उमेदवार तेच आहे.
बरोबर, तेच निवडून येऊ शकतात असं वाटतं तुम्हाला.
हो,
या ठिकाणी आमदारांनी चार हजार कोटीचा निधी आणला असं म्हटलं जातं, काय वाटतं?
अहो त्या फक्त अफवा आहे, फक्त अफवा. हजारो कोटीचं तुम्ही निधी आणता तर मग तो हजारो कोटीचा निधी गेला कुठे? तुम्ही रस्त्याची परिस्थिती पहा, रस्त्यावर गेला तर किलोभर धूळ बसती चेहऱ्यावर. हा,
आणि एक या ठिकाणी महत्वाचा मुद्दा इकडच्या नागरिकाकडून काढला जातो की पीए विचारले जातात आमदारांचे, कुठे आहेत, काय बोललं,
त्याबद्दल त्याबद्दल काहीच विषय नाही. मग त्याच्या त्याच्याबद्दल विचारू नका, न न बोललेलं बरं त्याबद्दल.
बोललेलंच नाही बरं असं वाटतंय तुम्हाला?
कार्यकर्ता एक तळमळीचा ह्या वॉर्डात राहणारा, या कोपरगाव शहरात राहणारा पन्नास वर्षाचा व्यक्ती म्हणून जर असं वाटत असेल ह्या कोपरगाव शहराचा तालुक्याचा विकास जर होत असेल तर तो फक्त आणि फक्त भाजप आणि कोल्हे परिवाराकडून.
पण एक कोल्हे परिवाराच्या या ठिकाणी सांगितलं जातं की विवेक कोल्हे एक नव तरुण तरुण नेतृत्व आहे, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
विवेक कोल्हे नवतरुण नेतृत्व आहे आमच्या सारख्यांना आज कोपरगावचे जे लोकप्रिय आमदार ज्यांना म्हटलं जातं ते जर चालले तर त्यांना भेटायचं म्हटल्यावर त्यांच्या पी एन कडून आम्हाला अपॉइंटमेंट घ्यावं लागते. पण विवेक कोल्हे हे रस्त्याने चालले आणि दोन मिनिटं जरी आम्ही थांबलो आणि हात जर केला तर त्यांची गाडी थांबून आमच्याशी बोलतील. तळमळीचा धडाडीचा जो जी उमेद माणसामध्ये असती ती त्यांच्यामध्ये. पुढील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोपरगावचा आमदार हा विवेक कोल्हेच असणार ही मी ग्वाही देतो.
काय म्हणताय काका?
म्हणजे बी जे पीच आली पाहिजे, रस्त्याचे कामं झाले पाहिजे, ते वाघाचं नियोजन लावलं पाहिजे.
बरं
हां, रोन लोक रानात जायना कामं करायला, धंदे करायला, त्याचं काहीतरी नियोजन लावलं पाहिजे ना.
बरं, मग या सगळ्यासाठी अपेक्षा कुणाकडनं आहे आता?
आमची अपेक्षा बी जे पीकडूनच आहे, बी जे पीकडूनच अपेक्षा आहे आमची.
अच्छा, बीजेपी कडून अपेक्षा आहे. बीजेपीवर का विश्वास आहे इतका?
ईश्वर आम केले काही काम.
आता जे नगराध्यक्षपदाची जी निवडणूक होती यामध्ये जे नगराध्यक्षपदाला उभे आहे संधान साहेब, अ, हे सर्वसामान्यांचे अ, म्हणजे सर्वसामान्यांमध्ये जाऊन सोडवणारे आहे.
हां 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 हम्म.
कोपरगाव जर समजा काही बी आपत्ती उद्भवली तर कोल्हे कुटुंबीय आणि पराग संधान साहेब हे सर्वात प्रथम पुढं राहतात.
हां अच्छा, म्हणजे त्यांच्या त्यांच्यावरती इतका विश्वास आहे, म्हणजे ठामपणे बोलताय. काय कामाची पार्श्वभूमी आहे त्यांची?
त्यांच्या कामाची पार्श्वभूमी त्यांना कोणी को- गरीबातला गरीब किंवा कोणत्याही खालच्या कु- कु- कुठलाही मनुष्य असू द्या, त्यांच्यापर्यंत गेला किंवा त्यांना फोन जरी कळाला तर ते ते प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये हजर होतात.
हां हां हजर होतात म्हणून म्हणून तुम्ही आता नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून पाहताय ते.
हो. हो, पराग संधान साहेब.
आणि कोपरगावात हवा कुणाची?
पराग संधान साहेब.
पराग. अ, एक ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत कोपरगावचे. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
माझं नाव धोंडीराम माधवराव दहे.
अच्छा, नेम इथले स्थायिक आहे तुम्ही कोपरगावचे?
हा हा म्हणजे इथं असतोच आम्ही काही.
हं. अच्छा, मग मला सांगा, इतक्या वर्षात तुम्ही कोपरगावला पाहताय, काय स्थिती आहे, विकासाचं काय चित्र आहे, कामं कशी झाली?
विकासाचं आपल्या मॅडम होत्या त्यावेळेस चांगले विकासाचे कामं होते आपल्या अं, कोल्हेताई आमदार होत्या त्यावेळेस.
कोण मॅडम? हां
पण आता तर फार सगळी रस्त्याची याची फार दुर्दशा झाली, सगळ्या ध- धुळीचे रस्ते झाले.
हं. हं.
त्याच्यामुळं आता आपल्याला असं वाटतं आता हे आपले जे संधान साहेब उभे केले बे- विवेक भैया कोल्हे आणि बिपिनदादा कोल्हे यांनी, त्यांनाच अं, सगळं म मतदारांनी भरघोस मतांना निवडून दिलं पाहिजे, म्हणजे आपल्या शहराचा विकास होईल.
हां अच्छा, मग का बरं इतका विश्वास का आहे कोल्हेंवरती आणि पराग संधान यांच्यावर?
हा, मग आता ते कसं आहे बा, आता आता क- अ, खाल्लं बी सरकार आपलं मुंबईचं त्यांचंच आहे, बी जे पीचं, वर मोदी साहेबाचं आहे आणि त्यांचे कामं चांगले आहे.
हां हां
मोदी साहेबांनी आज एकोणीस सालापासून प्रत्येक अ, शेतकऱ्याला याला हे दिले, दोन दोन हजार रुपयाचे हे दिले, अनेक श- योजना दिल्या. आता पाऊस झाला त्याला मदत दिली, फडणवीस साहेबांनी दिली आणि आपल्या कोल्हेताई वेळोवेळी जाऊन सगळ्या तिकडे फडणवीस साहेबाला चर्चा करून आपल्या कोपरगावचे बरेच प्रश्न सोडवतात.
हां हां
त्याच्यामुळं एकदम अ, त्यांचं म्हणजे त्यांच्यामुळं आम्हाला त्यांच्यावर सगळ्या ज्येष्ठ नागरिक आणि सगळ्या पब्लिकांचा जवळजवळ नव्याण्णव टक्के हेच आहे.
अच्छा.
अच्छा, मग मला सांगा, एकंदरीत या निवडणुकीमध्ये दोन हजार पंचवीसच्या कोपरगावात हवा कुणाची?
कोपरगावात हवा यांची चांगली राहणार आहे मॅडम.
कोणाची?
कमळ.
कमळाची हवा असणार आहे.
संद संधान साहेब.
अच्छा, आणि नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून?
हा, अध्यक्षाचा चेहरा म्हणून बहुतेक ते आणि निवडून येतील असं आपल्याला खात्री आहे.
पराग संधान.
हो, पराग संधान.
अच्छा, नक्कीच, धन्यवाद काका. हे आपण पाहतोय, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा इथले जे नागरिक आहेत, त्यांचं मत आहे की नवीन नेतृत्वाला संधी देणं आणि त्यांच्याकडून कामाची अपेक्षा पूर्ण होईल अशी त्यांची आशा आहे.
गेल्या दोन तीन दिवसापासून आपण कोपरगावच्या अगदी रस्त्या रस्त्यांवर, वस्त्यांमध्ये, चौका चौकात सगळीकडे फिरतोय आणि लोकांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मागण्या काय आहेत, नेत्यांनी काय कामं केली आहेत, अजून काय व्हायची आहेत, काय झालेली आहेत, हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. लोकही अगदी व्यक्त होत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांमधून त्यांना फक्त इतकीच अपेक्षा आहे की त्यांनी, लोकांनी आणि अ, नगराध्यक्षांनी फक्त लोकांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं, त्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं आणि लोकांसाठी काम करावं. त्याचप्रमाणे हवा कोणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला की कोपरगावमध्ये नेमकी हवा कोणाची आहे आणि आलेल्या आलेल्या प्रतिक्रियावरून आणि आलेल्या प्रतिक्रियांवरून हेच दिसून आलं की कोपरगावात हवा थोडीशी आपल्याला भाजपाची दिसते आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी पराग संधान यांचं नाव चर्चेत आहे असंच दिसून आलं.